नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. दिवाळी स्पेशल लहान मुलांसाठी खमंग कुरकुरीत शेव, अगदी दात नसलेल्या मुलांसाठी सुद्धा अजिबात तिखट वगैरे काही न लागणारी, वाटीत घेऊन खेळत मेळत खाणारी शेव. एकदा व्हिडिओ संपूर्ण तर पहा, नक्कीच आवडेल अशी खमंग कुरकुरीत शेव, अगदी तोंडात टाकताचविरघळणारी. करून पहा, व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे कळेल. आता त्यासाठी मी काय घेतलेलं आहे, बेसन पीठ घेतलेलं आहे. मैत्रिणींनो, बाहेर आपण बेसन पिठाच्या म्हणतो शेव असते, पण नुसतं बेसन पीठ नसतं त्याच्यामध्ये. आता मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि चाट मसाला घालून घेतलेला आहे आणि पूर्ण मिक्स करायचं आहे आपल्याला ते पीठ व्यवस्थित. आणि पुढे काय करायचं आहे पहा. आता मीठ आणि चाट मसाला मिक्स झाल्यानंतर कडकडीत तेल पळीभर ओतायचं आहे, गरम तेल. मैत्रिणींनो, गरम तेलाचं मोहन घातल्यावरती आपली शेव कुरकुरीत पण होते आणि मस्त मऊ लुसलुशीत पण होते. कारण कुरकुरीत आपल्याला खाताना वाटते, पण तोंडात गेल्यानंतर लहान मुलांच्या अगदी मस्त मेल्ट होते. अशी शेव करायची आहे. ह्या शेवचं तुम्ही भाजीही करू शकता, टॅमॅटो शेवची भाजी करू शकता, जशी काठियावाडी हॉटेलमध्ये मिळतोय त्याचप्रमाणे ह्या शेवची तुम्ही भाजीही करू शकता किंवा लहान मुलांना शाळेत जाताना टिफिनला सुद्धा देऊ शकता. महिनाभर राहणारी कुरकुरीत शेव तुम्ही नक्की एकदा करून पहा आणि लहान मुलांच्या टेन्शन दूर होईल म्हणजे तुम्हाला. आता थोडं थोडं करून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं करून आपल्याला पाणी पीठ मळायला घालायचं आहे. व्यवस्थित तेल मळल्यानंतर व्यवस्थित पीठ मळायचं आहे आपल्याला. तेल घातल्यानंतर जेवढं तुम्ही छान पीठ मळाल तेवढी शेवला कलरसुद्धा छान येतो आणि दिसायलाही अगदी अप्रतिम अशी दिसते. कोणीही विचारलं काही बाहेरून आणले का, अशी अप्रतिम शेव होते. नक्कीच करून पहा. हे पहा, पीठ मळून झालेलं आहे. असं ह्या पद्धतीत पीठ मळायचं आहे. आता मी साचा घेतलेला आहे शेवचा, बारीक शेवचा साचा घेतलेला आहे, एकदम बारीकही नाही, मधलीच आहे, मीडियमच्या सुद्धा.
तुम्हाला वाटलं तर अगदी बारीक शेव तुम्हाला शेवपुरी पाणीपुरीमध्ये खायला जर करायची असले तर असं पीठ करून नक्की तुम्ही ही शेव ट्राय करा. अगदी परफेक्ट मेजरमेंटसहित आहे. आता साच्याला तेल लावून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि थोडासा घोळून घ्यायचा हातावरती आणि मग भरायचा आहे. मैत्रिणींनो, अगदी 5-6 मिनिटात होते ही शेव, काहीही वेळ नाही लागत करायला आणि तुम्हाला 5 मिनिटातच किलोभर शेव तळूनसुद्धा होईल, इतकी भारी रेसिपी आहे. नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. आपलं घरचंच चॅनल असल्यासोबत असं मला कमेंट करून सांगत जा तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात का. आता साचा बंद करून घेतलेला आहे आणि तेलही पहा गरम करायला ठेवलेलं आहे आणि झालेलं आहे तेलसुद्धा गरम. थोडंसं मी पीठ घालून बघितलेलं आहे. तेल थोडं छानच गरम करून घ्यायचं म्हणजे आपली शेव पटकन कुरकुरीत व्हायला मदत होते. त्याला काय आपल्याला जास्त वेळ ठेवायची नाही. अशी तुम्ही तेलामध्ये सोडली साच्याने का छान आकार गोर गोर गरगरीत येतो शेवचा. हे पहा, दिसायला किती भारी वाटत आहे. नक्की करा आणि तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. त्यांनाही सांगा कमेंट करायला जर आवडली तर, आणि कुठून पाहता हेही मला सांगा. अगदी अप्रतिम, दात नसलेली मुलंसुद्धा ही रेसिपी म्हणजे शेव खाऊ शकणार अशी आपली शेव होते. आणि मुलांना आपण रडत असलं तर काहीतरी खायला देतो, पण बाहेरचं काही देण्यापेक्षा अशी शेव तुम्ही करून ठेवा आणि थोडी वाटीत देत जा, म्हणजे मुलं रमत जातील त्याच्यामध्ये. अशी आपली शेव भन्नाट होणार आहे. मैत्रीण, आपण बाहेरचं काहीही मुलांना देतो पण त्याच्यात भेसळ असल्याशिवाय राहत नाही. तसंच आपण घरामध्ये शुद्ध तेलही चांगलं वापरतो, पीठही चांगलं वापरतो, शुद्धतपणे करतो घरामध्ये साफसुथऱ्याप्रमाणे, तसं बाहेर काही करत नाही. तर लहान मुलांसाठी घरीच करून तुम्ही देत जा खायला. इतकी भन्नाट रेसिपी आहे. हे पहा, पटापट होते, काहीही वेळ न लागता ही रेसिपी तयार होते मैत्रिणींनो. आता मुलांसाठी तर आपण स्पेशल दिवाळीसाठी करणार आहोत, लहान मुलांसाठी केलेली आहे. तुम्ही मोठ्यांनासुद्धा ही रेसिपी तेवढीच आवडेल.
शेवची भाजी करू शकतो, चाटमध्ये घालू शकतो, भेळीमध्ये सुद्धा घालू शकतो. अशी रेसिपी तयार होणार आहे. नक्की करा. आणि परत एकदा सांगते, रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. बेल बटन दाबलं नसेल ते सुद्धा दाबा, सबस्क्राईब करा आणि ह्याच्याबद्दल काय वाटतं ते सुद्धा मला सांगा. पहा किती सुंदर आणि खमंग अशी चाट मसाला आणि मिठापासून बनवलेली शेव. नक्कीच ट्राय करा. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया आताच अशाच काहीतरी नवीन रेसिपी. तोपर्यंत शेव नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा. तुम्हाला आता हे पहा तोडूनसुद्धा दाखवते मी कशी कुरकुरीत आणि खमंग झालेली आहे. हे पहा, अगदी पटकनी मोडली जाणारी शेव. अशी तुम्ही भरूनसुद्धा डब्यामध्ये ठेवली तोडून तरीसुद्धा बाहेरून आणले असा फील होणार. नक्की करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीत.